नमस्कार मंडळी, एक जुलैपासून आपल्या राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात करण्यात आली. या योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती आणि त्यानुसार एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा करण्यात आले. आतापर्यंत दीड कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. ज्या महिला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करतील त्यांना जुलै महिन्यापासूनचे पैसे मिळतील अशी घोषणा सरकारकडून करण्यात आली होती. आणि ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज केलेले होते त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट असे दोन महिन्याचे पैसे एकत्रित जमा करण्यात आले आहेत. परंतु ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट नंतर नोंदणी केलेली आहे त्यांना फक्त त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ त्या महिलांना आता मिळणार नाही. ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्याचा लाभ पात्र महिलांना मिळणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. म्हणजेच एक सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नसून फक्त सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये मिळतील व तिथून पुढे प्रत्येक महिन्याला त्यांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होतील अशीही माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर मग शासनाच्या या निर्णयाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.